हाय फ्रेंड्स, माझं नाव मोहिनी. माझ्या जीवनावर आधारित मी एक कथा सांगणार आहे. मित्रमैत्रिणीबरोबर मी कॉलेजला जात होते. कॉलेजचं वय म्हटलं की थोडासा उन्हाळपणा, हट्टीपणा, एकमेकांना एकमेकांचं आकर्षण, मुलांचं मुलीवर होणारं प्रेम व मुलींचं मुलावर होणारं प्रेम याच वयात होत असतं. यामुळे मलाही उत्सुकता लागली होती की आपल्याला कसा कॉलेज कुमार भेटतोय ते. कॉलेजला येणाऱ्या माझ्या सर्व मैत्रिणींचे बॉयफ्रेंड झाले होते. आमच्या बॅचमध्ये मी एकटीच राहिली होती. मी ज्या मुलाला प्रपोज करायला जात होती तो मुलगा माझ्याकडे लक्षच देत नव्हता. यामुळे मी थोडी नाराज होते. माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या, साधा एक मुलगा तुला पटवता येत नाही तर तुझं प्रेम कसं खुलणार? मी म्हणाले, जाऊ द्या गं, माझ्या मनाप्रमाणे जर मुलगा भेटतच नाही तर मी काय करू? माझ्या नशिबात जे असेल ते होईल. माझ्या मैत्रिणी मला सारख्याच या विषयावर चिडवायच्या. यामुळे मी त्यांच्यापासून थोडी दूर गेले होते. कॉलेजमधला जो मुलगा मला आवडत होता त्याचं नाव होतं सागर. सागरचे वडील व माझे वडील एकमेकांचे खूप जवळचे मित्र होते. म्हणून मी एक दिवस माझ्या बाबांबरोबर सागरच्या घरी जायचं ठरवलं. पण बाबांना मी तसं म्हणू शकत नव्हते. एके दिवशी कॉलेजकडे जात असताना सागर माझ्यासमोरून बाईकवर चालला होता. आजूबाजूचे लोक पाहत होते, तरीही मी त्याला हात केला. सुरुवातीला त्यांना त्याने दुर्लक्ष केलं, पण पुढे गेल्यावर त्याने गाडी थांबवली आणि मला म्हणाला, चल तुला कॉलेजला सोडतो. याच संधीची मी वाट पाहत होते, कारण त्याच्याजवळ जाण्यासाठी मी खूप प्रयत्न करत होते. तो एक साधा सरळ आणि सोज्वळ मनाचा व दिसायलाही सुंदर असा मुलगा होता आणि हुशारही तेवढाच होता. माझ्या आधी अनेक मुली त्याच्या मागे लागल्या होत्या, पण तो सारे लक्ष आपल्या करिअरकडे देत होता. बाईकवर बसल्यावर मी त्याला म्हटले, आपण कॅन्टीनमध्ये जाऊन थोड्या वेळ गप्पा मारू, मला तुला काहीतरी बोलायचं आहे. असं म्हटल्यावर त्याने कॅन्टीनसमोर गाडी लावली व मला तो आतमध्ये घेऊन आला. हे बघ मोहिनी, तू मला प्रेमाचं काही बोलू नकोस, कारण माझं सर्व लक्ष शिक्षणाकडे आहे. अरे पण मी खूप प्रेम करते तुझ्यावर. तुझ्या मनात विचार आहे की माझ्या मनात विचार आहे की तुलाच आयुष्याचा जोडीदार निवडावं आणि तू माझ्याविषयी असं बोलतोस. असं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं. सागरने आपल्या खिशातील रुमाल काढला व तो माझे पाणावलेले डोळे हळूहळू पुसू लागला आणि मला म्हणाला, हे बघ मोहिनी, तू प्रामाणिकपणे माझ्यावर प्रेम करतेस हे मला खूप दिवसापासून कळतंय, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत होतो. एवढे दिवस दुर्लक्ष करूनही तू दुसऱ्या मुलावर प्रेम केलं नाहीस, यावरून मला तुझा स्वभाव लक्षात आला आहे. आजपासून मी तुझ्या प्रेमाला स्वीकारत आहे. तो असं म्हटल्यावर मला खूपच आनंद झाला. मी म्हणाले, जशी तुला तुझ्या करिअरची काळजी आहे तशी मला माझ्याही करिअरची काळजी आहे. थोड्या दिवसांनी आमच्यात खूपच जवळीक निर्माण झाली झाली होती. कधीकधी सागर त्याच्या बाबांबरोबर आमच्या घरी यायचा आणि सर्वांशी गप्पा मारायचा.
त्याचा स्वभाव आमच्या घरच्यांनाही आवडत होता. त्याच्या त्यांच्याही हळूहळू लक्षात आलं की आमच्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. काही दिवसांनी माझ्या बहिणीने माझ्या आईला त्याच्याविषयी सांगितले. आईने मला एकांतात बोलवले आणि म्हणाली, हे बघ मोहिनी, तो मुलगा आपल्या जातीचा नसल्याने आपण त्याच्याशी लग्न करू शकत नाही. मी तुझ्या वडिलांना ही गोष्ट सांगणार आहे. संध्याकाळी तिने बाबांनाही सांगितलं, पण बाबा म्हणाले, तुमचं जर एकमेकांचं खरोखर प्रेम असेल तर काही हरकत नाही, कारण आजच्या जमान्यात आंतरजाती विवाह खूप होत आहे. मी म्हणाले, बाबा तुम्ही एकदम आमच्या लग्नापर्यंत कसं काय आले? आम्ही फक्त एकमेकांना बोलतो भेटतो एवढंच. माझ्या या बोलण्यावर बाबा म्हणाले, तेवढेच प्रेमासाठी पुरं असतं पोरी. काही दिवसांनी सागरच्या वडिलांना माझे वडील भेटले व त्यांनी याविषयी त्यांना सांगितले. या गोष्टीचा त्यांना खूपच आनंद झाला होता आणि त्यांनी आमच्या दोघांचेही अभिनंदन केले होते. सागरचे आईबाबा व माझे आईबाबा आमच्या घरी एकत्र जमले होते. त्यांनी हा विषय फारच मनावर घेतला होता, कारण त्यांना खेडेपाड्यातील मुले मुली ही आंतरजाती विवाह करू शकतात हे समाजाला दाखवायचं होतं. काही दिवसांनी आमचं लग्नही झालं, पण तिथून पुढे आमच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. कारण माझ्या आईबाबांना व त्याच्याही आईबाबांना लोक नावं ठेवायचे व टोमणेही मारायचे. पण आम्ही अशा लोकांकडे दुर्लक्ष करत होतो आणि आमचं जीवन जगत होतो. एके दिवशी मी गावामध्ये जात असतानाच कॉलेजच्या दोन टुकार मुलांनी मला गाडीत बसवलं आणि लांब घेऊन आले. अनेक दिवस ते माझा माझ्या शरीराचा उपभोग घेत होते. इकडे घरचे मला सर्वत्र शोधत होते. ते खूपच खचून गेले होते. त्या दोघांनी मला एका घराकडे आणलं आणि समोर समोर सागरला पाहिल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, मीच तुझं अपहरण करायला लावलं आहे. ही एक ओळ त्याच्या तोंडून ऐकल्यानंतर माझे हातपाय गळून गेले आणि मी ढसाढसा रडू लागले. कारण ज्या मुलावर आपण मनापासून प्रेम केलं होतं तो मुलगा या स्तराला गेलाच कसा? या प्रश्नाचे उत्तर आजही मी आजही मला मिळत नाही. त्याला मिळवण्यासाठी मी सर्व काही सहन केलं होतं. काही दिवसांनी मी त्याच्या तावडीतून निसटले व त्याला घटस्फोट देऊन घरीच राहू लागले.